श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कागदापासून कोन बनवणार आहोत. मेहंदीचा कोन नव्हे तर हा रांगोळीचा कोन आहे. तर हा आपण कोन बनवूयात ह्या पद्धतीने. ह्यासाठी आपल्याला एक आयताकृती कागद घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने त्याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मेहंदीचा कोन तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा रांगोळीचा कोन तयार करायचा आहे. आता बघा, रांगोळीचा कोन तयार करताना इथे आपल्याला पुढे रांगोळी बाहेर येण्यासाठी आपल्याला थोडंसं इथे होल शिल्लक ठेवायचं आहे. तर पूर्ण क्लोज करायचं नाही आहे ते टोक, आपल्याला थोडंसं तिथे एक होल शिल्लक ठेवायचं आहे, म्हणजे त्यातून रांगोळी बाहेर पडेल. आणि आता हे जे फोल्ड केल्यानंतर हे जे ओपन टोकं आहेत ते आपल्याला टेपच्या साहाय्याने आपल्याला ते क्लोज करून घ्यायचं आहे, बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली रांगोळी जी आहे ती कोनमधून बाहेर पडणार नाही. तर तुम्हाला जिथे ते ओपन दिसतील तर त्या साईडला आपल्याला टेप लावून घ्यायचं आहे. बघा, मी इथे टेप लावून घेतलेला आहे आणि कोनाचं जे टोक होतं ते ओपन थोडंसं ठेवलेलं आहे, होल शिल्लक ठेवलेलं आहे. जर तुम्हाला होल शिल्लक ठेवता नाही आलं त्यामध्ये तर तुम्ही सरळ ते कट पण करू शकता. तर आता मी रांगोळी भरते आहे. रांगोळी भरताना आपल्याला काय करायचं आहे, खाली टोकाला बोट लावायचं आहे, म्हणजे रांगोळी बाहेर पडणार नाही आपली कोनामध्ये रांगोळी भरून होईपर्यंत. आता ह्या पद्धतीने फ्लो होतोय बघा, रांगोळीचा फ्लो या पद्धतीने येतोय. जर रांगोळी मध्ये मध्ये अडकत असेल तर पहिले सुरुवातीला रांगोळी भरताना आपल्याला रांगोळी चाळून घ्यायची आहे. त्यामध्ये जे काही काड्या वगैरे असतील ते काढून टाकायचे आहेत, म्हणजे रांगोळीचा फ्लो त्या कोनमधून व्यवस्थित बाहेर पडेल. तर बघा, आता मी ही रांगोळी काढत आहे. या कोन बनवला आहे आणि ह्यापासून रांगोळी तुम्हाला एक काढून दाखवत आहे. तर अगदी म्हणजे आपण पेन कसा वापरतो किंवा रांगोळी मेहंदीचा कोन कसा यूज करतो त्या पद्धतीनेच आपल्याला छान अशी लाईन्स काढता येतात त्या रांगोळीच्या कोनापासून. तर अगदी सोपं आहे, पण तुम्हाला कोन करण्याचा सराव करावा लागेल त्यासाठी. कधी बघा, आपल्याकडे बारीक लाईनपासून आपल्याला रांगोळी काढायची असती तर आपल्याला बोटांनी, पाच बोटांनी ज्यांना रांगोळी काढता येत नाही तर त्यांच्यासाठी ही एक ट्रिक आहे. तर ह्या पद्धतीने कोन तयार करून सुद्धा आपण रांगोळी काढू शकतो. आपण कोन तयार केला आणि रांगोळी काढायला गेलो तर सुरुवातीला आपल्याला थोडंसं ते डिफिकल्ट वाटेल, अवघड वाटेल, पण तुम्ही त्याचा हळूहळू सराव केला तर तुम्हाला ते इझिली तुम्हाला काढता येईल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि कोन बनवायलासुद्धा अगदी सोपं आहे. तुम्ही सुरुवातीला ते ट्राय करून बघा कसं फोल्ड करायचं काय ते. तर ह्या पद्धतीने तुम्ही रांगोळीचा कोन करून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही रांगोळीची डिझाईन काढू शकता. जे काही गालीच्या रांगोळी असतात, पाच बोटांची रांगोळी असती, त्याच्या डिझाईन खूप छान दिसतात ह्या कोनमधून काढल्यामुळे. तर बघा, हे आकार पण किती छान दिसतात ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.